हिंगोणा या गावात बसस्टँडच्या बाजूला असलेल्या मोकळ्या प्लॉटमध्ये बांधलेल्या 50,000 रुपये किमतीच्या दोन म्हशी चोरीला गेल्या आहेत. ही घटना 2 जानेवारी 2024च्या मध्यरात्री व 3 जानेवारी 2024च्या पहाटेपूर्वी घडली. तेव्हा याबाबत 7 जानेवारी रोजी अज्ञात चोरट्यांविरुद्ध faijpur police ठाण्यात म्हशी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंगोणा, तालुका yawal येथील बस स्टँडच्या बाजूला संदीप धनगर यांच्या मोकळ्या प्लॉटमध्ये ज्योतिबाई गणेश तायडे, राहणार विठ्ठल मंदिर मागे, हिंगोणा यांनी आपल्या 25-25 हजार रुपये किमतीच्या दोन म्हशी, एकूण किंमत 50,000, या बांधल्या होत्या. दिनांक 2 जानेवारी रोजी रात्री आणि sakali 3 January 2024पर्यंत या म्हशी तेथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केल्या. तेव्हा त्यांनी प्रारंभी 2 दिवस सर्वत्र म्हशींचा शोध घेतला, मात्र म्हशी कुठेच मिळून न आल्याने दिनांक 7 जानेवारी रोजी faijpur police ठाण्यात ज्योतिबाई तायडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देवीदास सुरदास करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.